नमस्कार मंडळी, आज आहे ना आपण तुम्हाला नवीन पद्धत दाखवणार आहे. जुने कपडे न वापरता पंचपासून मी गोधडी शिवलेले. तर हे गोधडी कसे शिवलेले हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे कवरला हे बॅक साईड आहे, पाहू शकता 2-2 इंचावरती असे बॉक्स मारलेले आहेत. किती मस्त आपली गोधडी झाली पंचपासून, एकदम हलके फुलके झालेले. बघा किती मस्त झालेले. चला बघूया. आता आपल्याला अशी गोधडी दिलेली, हे डीमार्टची गोधडी आपल्याला ते खूप छान अशी मस्त करायची. हे बघा पाहू शकता, हे बघा डीमार्टच्या गोधड्या कशा असतात, त्याच्या आतमध्ये काय टाकलेलं असतं, नुसतं पंच वापरलेला आहे आणि वरून असं टिपा मारलेले आहेत. तर त्यांनी कवर लावायला दिले. तर बघा पाहू शकता, जवळजवळ 2 आहे आणि न टाकून देता येईल अशा गोधडीचा मस्त असा उपयोग होतोय. आणि हा पूर्ण भाग गेलेला आहे बघा. हे तर आता दुसरं मला जॉईंट टाकायचं आहे, कारण इथून आरपार प्रकाश दिसतच असेल. आता हा पूर्ण असं आरपार दाखवते, असा आरपार प्रकाश दिसतो. थांबा, हे असा, हा हे असा प्रकाश दिसतोय, असा प्रकाश दिसायला नाही पाहिजे, नाहीतर तेवढी जागा पर्यंत नंतर फाटते किंवा तेवढी पातळ होते. त्यांनी हे दिलेत लावायला, असं बेडशीट आहे बघा, हे डबल बेडचं म्हणजे हा कवरच आहे बघा. गादीची खोळ असते ना तसं टाईप आहे हे शिवलेलं. तर मला हे उसवून घ्यायचंय. हे अशा प्रकारे उसवून घेऊन पूर्ण पॅक आहे बघा, पाहू शकता. हे अशा प्रकारे पूर्ण पॅक आहे, पूर्ण पॅक आहे. तर आता मी उसवून घेते, कारण अखंड जर त्यात टाकलं ना ते बघायचंच होत नाही, गोळ येतो. पूर्ण उसवायचं, याला फुल तोंड आहे का नाही काय माहिती. असं कट केलेलं आहे एवढं तुटका. आता अशा प्रकारे खाली बेडशीट हातरून घेतलेलं आहे, त्याचे त्यांनी दिलेला कवर होता तो हातरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडं थोडं पाणी शिंतडून घेते अशा प्रकारे. आणि आता हा खूप दिवसातून व्हिडिओ येतोय, कारण दसऱ्याच्या ना वगैरे म्हणजे एवढं काम होते ना, आता ते सगळं कामं पार झालेले, त्यांना आता सुरू केलेली, आता सुरुवात केलेली आहे. आणि अशा प्रकारे परत नंतर ते खाली आणि हे ह्याच्यासारखं म्हणजे डीमार्टमधली गोधडी होती, डीमार्टमधली ती मॉलमधली होती काय मला एवढं माहिती नाही, पण बहुतेक मॉलमधली किंवा डीमार्टमधली असेल. तर अशा प्रकारे ते पण हातरून घेतलेले असे आणि त्यांनी कवर लावायला दिली होती. मी त्यांना पहिलं सांगितलं होतं, साईज जरी मोठी असली ना शिवल्यानंतर ते आकसत आकसत कमी होते, म्हणजे पहिलंच कसं क्लिअर केलेलं बरं असं, नाही तर त्या म्हणतात की कटिंग केलं का, आमचं पहिलं एवढं माप होतं आणि तुम्ही कटिंग केलं का एक्स्ट्रा. म्हणून मी पहिलंच त्यांना सांगते कटिंग वगैरे होत नाही एक्स्ट्रा, फक्त जे काय आहे ना ते जसं जसं शिवत येईल ना तसं तसं हे पंच घातलेलं असताना ते अकसत येतं, जसं जसं शिलाई मारत येईल तसं. आणि आता गोधडी किती मस्त खूप छान होणार आहे, असं डीमार्टपेक्षा सुद्धा आपली गोधडी भारी होणार आहे. आणि खूप अशी मऊ मऊ गादीसारखी लुसलुशीत होत होती अशी, म्हणजे एकदम वजनाला पण एकदमच हलका किंवा जास्तीत जास्त 1 किंवा 1.5 किलो वजन होत असेल किंवा 2 किलो जास्तीत जास्त वजन होत असेल. आणि खूप हलकं आणि जाड होतं मात्र पण खूप हलकं. ही मी पहिल्यांदाच ट्राय केली होती मशीनवरती शिवायला पंचपासून गोधडी. आता अशा प्रकारे दुसरं बेडशीट हातरून घेतलेले आणि त्यांनी दिलेलं जे पंच होतं ना ते त्यांचं बेडशीटवरचं पुढचं कवर पूर्ण गेलेलं होतं न, आणि मग त्याच्यावरती बेडशीट हातरून घेतल्यानंतर वरून टाके मोठे मोठे धाग्याचे ना टाके असे टाकून घेते. मग अशा प्रकारे मोठे मोठे जाड सुईचे ना टाके असे टाकून घ्यायचे. आणि त्याने काय होतं सुईमध्ये टाके ते टाके घातले ना ज्यावेळेस आपण मशीनवरती शिवायला गेल ना तर अजिबात असं प्रॉब्लेम येत नाही. प्रॉब्लेम म्हणजे काय असतं, गोळा होत नाही, फिनिशिंग वगैरे एक नंबर होते, प्रॉपर फिनिशिंग होते आणि आपल्याला पण तकलीफ होत नाही. आणि जर कस्टमरला ना शिलाईचं म्हणजे असं परफेक्ट शिलाई वगैरे दिली ना, म्हणजे फिनिशिंग परफेक्ट दिली ना, आणि म्हणजे भरपूर गोधड्या म्हणजे ते पण खुश होतात आणि आपल्याला पण ऑर्डर ते बघून शिना आणखीन जास्त ऑर्डर येतात. अशी मी पहिले प्रॉपर फिनिशिंग देते. तर मी याचे किती सांगितलेले, तर याचे मी 250 रुपये घेतलेले आहेत, म्हणजे डबलपेक्षा कमी होतं. शिवून झाल्यानंतर अजून दीडच झालं, ते दीडचीच साईज झाली होती ती. आणि जसं मी टाके टाकते ना तसं तसं ते प्लेन करत यायचं, कारण चुन्या वगैरे अजिबात आले नाही पाहिजेत. अशा प्रकारे एक एक करून आहे ना मी टाके घालून घेत आहे. बघा असे म्हणजे तुम्हाला पण समजतं फिनिशिंग कशी प्रॉपर येण्यासाठी अशी पहिली महत्त्वाची काळजी घेतली जाते. आणि अशा प्रकारे खालून पण आडवे टाके घेतलेले आहेत आणि चौबाजून मी पॅक करते. बघा असे एक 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 करून टाके घालून घेतले ना पण फिनिशिंग चांगली येते. आणि त्यात आमची मनू मात्र लय मधी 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 करते, तिला लय मधी मधी करायची अशी सवय असते. आत्ता पण आहे ना मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करते ना तर माझ्याजवळ येऊन बसली अशी. तर आता गोधडी उलगडून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते. पहिली जी 125 साईज होती ना ती उलटी 125 करून घ्यायची, उलट्या बाजूने आपण टाके घालायचे. आणि मी खालचं बघते पहिलं बेडशीट आहे की नाही ते, कारण कधी कधी काय होतं खालूनच हे होतं म्हणजे दुमडलं जातं, मग परत आपल्याला उसवावं लागते टीप. अशा प्रकारे मी सुरुवातीला अशी टीप मारून घेते बघा अशा प्रकारे. आणि एक एक करून अशा टिप आहेत ना आपल्याला उभ्या मारून घ्यायचे. ते जसं मारता येईल ना तसे आपण जे जाड धागे घातलेले आहेत ना गोधडीचे ते अशा प्रकारे एक एक नंतर काढून घ्यायचे, जसजशा टिपा मारता येईल तसे. आणि मी सोपेतली सोपी पद्धत सांगते, तुमच्याकडे पण अशा डीमार्टच्या वगैरे गोधड्या असतील किंवा छोट्या कपड्यांपासून गोधड्या शिवायचे असतील ना तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि मला वाटलं ह्याच्यामध्ये पंच जास्त आहे त्यामुळे काही सुईला वगैरे प्रॉब्लेम होत होता का, जाड एवढी गोधडी येईल का, पण आली गोधडी आणि फिनिशिंग एक नंबर झालेली अशी. बघा अशा प्रकारे एक एक करून टिपा मारायची. बघा फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर येते. थोडं तर मला वाटत चुने झाल्यासारखं, पण चुने वगैरे काही झाले नाहीत. प्लेन गोधडी, कारण थोडेसे टाके असतात आणि त्याच्यामध्ये पंच असल्यामुळे त्यामुळे असं येतं प्रॉब्लेम. आणि मी गोधडी छोट्या छोट्या कपड्यांपासून गोधडी छोटे छोटे म्हणजे ड्रेस मटेरियल वगैरे, pant shirt, shirt, T shirt यापासून गोधडी शिवते. आणि ह्याच्या आधी पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये जाऊन नक्की बघू शकता. आणि तुमच्याकडेही असे जुन्या गोधड्या आहेत, त्याच्यावरचे कवर वगैरे गेलेले आहेत, त्याचे त्याचे मस्त प्रकारे असे तुम्ही कवर पण साड्याचं म्हणा, बेडशीटाचं म्हणा, अशा प्रकारे लावून घेऊ शकता. बघा आता अशा प्रकारे एक एक करून अशा टिपा मारायच्या आणि जसं जसं टिपा मारतील ना तर तसं साईडनी फोल्ड असं करायचं. आणि अशा प्रकारे गोधडी खूप छान होते, मस्त होते. आणि बघा जुन्या कपड्यांपासून गोधडी अशी खूप छान होते. पुराने कपडे का क्या करे, पुराने कपडे कैसे गोधडी शिलाओ, बहुत अच्छी. बघा अशी खूप मस्त होते, फिनिशिंग वगैरे प्रॉपर येते. आता आपले डीमार्टपेक्षाही गोधडी भारी होणार आहे आणि त्या ताईंना पण खूप आवडणार आहे गोधडी. ते म्हटले म्हणजे त्यांच्या इथं जे स्वयंपाक वगैरे ताई करतात ना, तर ते आमच्या इथले येतात. ते म्हटले की तुमची गोधडीची फिनिशिंग पाहून ते टाकून द्यायला लागले होते. म्हटले ते म्हटले मी कवर लावून आणते. मी त्यांनी असा गादीच्या खोळीचं कवर आणून दिला आणि बेडशीटचा खालून व्हाईट कलरचा होता गोट, पण त्यास म्हणजे त्याला मॅचिंगच मारायचा होता व्हाईट कलरचाच. आणि दुसरा कपडा नको होता साडीतला वगैरे त्यांना. अशा प्रकारे मी एक एक करून टिप्पा मारून घेते. तसेच उभ्या टिप्पा मारले तसे आडवे बॉक्स पण मारून घेतलेले आहेत. आता आडवे बॉक्सचा काही व्हिडिओ येणार नाही, कारण खूप मोठा होत होता म्हणून आडवे बॉक्सचा नाही व्हिडिओ घेत, उभ्या बॉक्सचं मारून घेते. आणि अशा प्रकारे एक एक करून टिप्पा मारून घेते. आता तुम्हाला गोधडी उभ्या आडवे बॉक्साची कशी झाले ते तुम्हाला बघायला मिळेल. चला बघूया. आता पाहू शकता अशा प्रकारे मी माझे उभे आडवे बॉक्स झालेले आहेत आणि थोडंसं खालचं कापड होतं ना ते अशा प्रकारे कमी पडलेलं आहे, पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये लाईट गेलेली होती त्यामुळे फिनिशिंग म्हणजे तुम्हाला अंधारच दिसत असेल. बघा अशा प्रकारे माझं ना खूप असे उभे आडवे बॉक्स झालेले आहेत. बघा खालची बाजू तुम्हाला दाखवते. बघा गोळा वगैरे कुठं झाले का, फिनिशिंग वगैरे कशी आपली प्रॉपर आलेली आहे. आता जिथं साईडला थोडंसं कमी पडलेलं होतं ना कापड, तिथं म्हणजे भाग एक्स्ट्रा राहिलेला नाही कटिंग केलेलं ते वरती मारलं. हे अशा करून आहे मी त्यांच्या बेडशीटाच्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. बघा अशा प्रकारे पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. ह्या तुम्हाला दाखवते मी 2.5 इंचाच्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठा होता. आणि ह्यांचं व्हाईट कलरचे दोन कलर झाले होते आणि साईडचं थोडंसं कापड शिल्लक होतं म्हणून मी ती उलटी बाजू धरलेली बेडशीटाची, जेणेकरून उलटी बाजू धरली ना काय होईल, व्हाईट कलर दिसेल आणि पूर्ण मॅचिंग होईल. नाहीतर एक कलरचं एक व्हाईट कलरचं असं बरोबर फिनिशिंग दिसत नाही. आणि असं जसं आपण टिप्पा मारायला ना तसं तसं प्लेन कापड करत यायचं, त्यामुळं कोटची पण फिनिशिंग एक नंबर येते, फिनिशिंग खूप छान येते.
आणि खूप एवढा गोधड्यांचा लोड आलेला आहे, त्याच्यावरती मी एक दिवस याने व्हिडिओ काढेल. आता बरेच त्यांची कंप्लेंट, कारण मी आता दसऱ्याच्या शिवल्यात पण एवढ्या जास्त शिवणं नाही झालं, कारण उपवासाच्या कामाच्या नंतर आणि जास्त मी काय शिवले नाही, 2-3 शिवल्या त्या गोधड्या उपवासामध्ये. आता अशा प्रकारे एक एक करून टिपा मारलेले आहेत आणि असे फोल्ड करून घेतलेले आहेत शेवटची खालची बाजू आली. आणि आम्ही उलट्या साईडने गोट मारते, थोडंसं एक्स्ट्रा आलेलं तर तेवढं कटिंग करून घेते. पंच पण थोडासा जास्त होता, ते थोडासा पसरून घेतलेला आहे कारण तिथं गोळा झालेला होता. आणि उलटे करून आहे ना असे पहिले फोल्ड करून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे गोट मारून घेते. बघा आता अशा प्रकारे ना फोल्ड करून घ्यायचे थोडेसे वरती, जेणेकरून अशी हे दिसलं नाही पाहिजे, म्हणजे धागे दोरे निघाले नाही आले पाहिजे म्हणून फोल्ड करायची. आणि मी 1.25 साईज केलेली आहे आणि त्याच्यावरती असे 1.25 इंच आतमध्ये घालत आहे. आणि बघा थोडीशी अशी चून करून घ्यायची, कारण कपडा कटिंग केलेलं होतं ना कात्रीने, थोडंसं येत असतो तिरकं भाग येणं किंवा गोट मारताना कापड गोळा झाल्यासारखे असं चुन्या चुन्या येतात, प्लेन येत नाही. तशा प्रकारे मी थोडंसं हे केलेलं आहे आणि असं फोल्ड करून घेतलेले आहे. बघा अशा प्रकारे 1.25 इंच घालून असं फोल्ड केलेलं आहे. गोदरी एक नंबर मस्त फिनिशिंग वगैरे प्रॉपर झालेली आहे, खूप छान झालेली आहे. हलकी फुलकी वॉशिंग मशीनमध्ये म्हणजे असं वॉशेबल धुण्यासारखी झालेली आहे, अजिबात जड नाही, म्हणजे पांघरायला घेतलं तरी जड नाही आणि हाताला घेतलं तर एकदम गादीसारखी झालेली आहे. खूप मस्त झालेली आहे पंचपासून. आणि मला पण शिवताना पंचपासून खूप छान अनुभव आलेला आहे. अशा प्रकारे मी परत डबल टिपा मारून घेते आणि तिन्ही साईजचा गोट मारून झालेला होता. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी एका साईजचाच गोट दाखवते आणि परत डबल टिपा का मारते, कारण कुठं तर थोडंसं कापड सुटलेलं असतं. अशा प्रकारे मी डबल टिपा मारते जेणेकरून गोट निघू नये. कधी कधी गोधडीचं कापड फाटलं असतं पण गोट निघाला नाही पाहिजे याची काळजी मी घेते, किंवा शिलाई निघाली नाही पाहिजे अशी प्रकार. आता ज्यांच्या पॅचच्या गोधड्या शिवायच्या आहेत ना त्या ताईंना मी सांगते, कारण पॅचला जरा वेळ लागतो पॅच तयार करायला वगैरे मला कमीत कमी 2 दिवस तर लागतात. आणि एक गोधडी शिवायला कमीत कमी पॅचची गोधडी शिवायला मला कमीत कमी 3 दिवस तर लागतात. त्यामुळे ना जास्त तुम्ही म्हणजे असं माझी झाली का ताई, माझी झाली का ताई असे गोधडी फोन करू नका. आणि तुम्हाला मी नक्कीच माझं जर गोधडी शिवून झाली ना तर जे त्याचे जास्त लांबचे आहेत ना आता त्यांचे मी पहिले शिवायला घेते. आणि जेवढे ज्यांनी पॅचच्या गोधड्या शिवाय टाकलेत ना मी त्यांना सांगते निवांत करून मस्त प्रकारे असे त्यांचे गोधडे शिवून देणार आहे. आणि जास्त घाई करू नका, कारण मला पण असं सुचून नाही गेलं की कोणते कोणाचे गोधडे शिवून कोणाचे गोधडी नको, कारण एका एका दिवसात मला 2-2 3-3 ताईंचे फोन येतात की ताई माझी गोधडी झाली का, ताई माझी गोधडी झाली का. आणि दिवसात एक किंवा दोन, जास्तीत जास्त 2च गोधड्या मी शिवू शकते. म्हणून मी तुम्हाला सांगते की जास्त फोन करू नका ज्यांचे पॅचवाल्यांचे आहेत त्यांचे.
कारण पॅचला करायचं मला टाईम जातो, त्यामुळं मी सांगते. आता तसेच करून उभ्या आडव्या आडव्या सर्व बाजूनी असे गोधडी पहिले फिरवून घ्यायची आणि अशा टिप्पा मारायच्या. बघा आता अशा टिप्पा मारून घेते गोटचे. बघा गोटचे फिनिशिंग वगैरे एक नंबर आले आणि प्रॉपर त्याला असे मॅचिंग झालेले आहे, म्हणजे गोट झालेले. त्यांचाच उरलेल्या बेडशीटाचा मी गोट फोल्ड करून मारलेले व्हाईट कलर. आता पाहू शकता अशा प्रकारे गोधडी झालेली आहे. कशी झाली, मस्त झाली सांगा फिनिशिंग. आणि लाईट गेली होती त्यामुळे तुम्हाला असा क्रीम कलर दिसतोय, पण तो क्रीम कलर नाही आहे, व्हाईट कलर आहे. बघा फिनिशिंग वगैरे एक नंबर झालेली आहे. गोट पाहू शकता कसे मारलेलं आहे ते. आणि हे सव्वाचे सव्वा म्हणजे ते साईज आहे ना, ते सव्वाशे साईज आहे. आणि हे दीडपट्टी थोडीपेक्षा जास्त चौकोनी गोधडी आहे, उलटी साईज आहे. आणि गोधडी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. म्हणजे दुसऱ्या ताईंना पण माहिती होईल की मी छोट्या छोट्या कपड्यांपासून गोधडी शिवते. आणि त्यांना जर शिवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आणि.